नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रोजगार हमीमार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेसाठी जे जॉब कार्ड यूज केलं जातं मित्रांनो, त्या जॉब कार्डबद्दल आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मित्रांनो, भरपूर वेळेस असं होतं की गावामध्ये भरपूर जणांचे जॉब कार्ड हे बनलेले असतात आणि त्या जॉब कार्डच्या माध्यमातून जॉबसाठी अप्लाय करतात. म्हणजे ज्या काही योजना गावामध्ये येतात त्या योजनेचे पैसे घेण्यासाठी जॉब कार्ड हे दिले जाते मित्रांनो. आता ते जॉब कार्ड भरपूर असे व्यक्ती आहेत की एखाद्या व्यक्तीचे दोन दोन जॉब कार्ड हे बनलेले आहेत. एक एक्झाम्पलसाठी सांगतोय, घरकुल योजनेसाठी पैसे काढण्यासाठी त्यांचं जॉब कार्ड दिलं जातं, त्या केसमध्ये त्यांच्या जॉब कार्डवरती पैसे हे जमा होत नाही आहेत, कारण त्यांचे 2 जॉब कार्ड हे बनलेले असतात. आता एका व्यक्तीचे 2 जॉब कार्ड बनलेले आहेत का हे कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये जर एका व्यक्तीचे जर दोन दोन जॉब कार्ड बनलेले असतील, आता त्यामध्ये कोणतं जॉब कार्ड यूज केलं पाहिजे, दोन्हीपैकी कोणतं जॉब कार्ड यूज केलं पाहिजे याच्यावरती सुद्धा आपण डीपमध्ये माहिती घेणार आहोत. आता ती लिस्ट पाहायचं म्हणजे तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये असे किती व्यक्ती आहेत की त्यांच्या नावचे दोन दोन जॉब कार्ड बनलेले आहेत, ती लिस्ट आपल्याला घर बसल्या पाहता येते आणि ती लिस्ट कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता ते पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल किंवा व्हॉट्सअप चॅनलवरती भेटून जाईल किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये भेटून जाईल. जिथून तुम्हाला भेटेल मित्रांनो त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली इथे पाहू शकताय डिस्ट्रिक्ट, आपल्या राज्याचीच ही वेबसाईट लिंक आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय स्टेट महाराष्ट्र असणार आहे आणि महाराष्ट्रामधील तुमचा जिल्हा कोणता आहे त्याची लिस्ट तुम्ही इथे पाहू शकताय. इकडे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची नावे तुम्हाला अशा प्रकारे दाखवली जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही खाली येऊन पाहू शकताय. आता यापैकी तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमचा जिल्हा तुम्ही पाहायचा आहे आणि सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी एखादा जिल्हा सिलेक्ट करून घेतोय. आता एखाद्या जिल्ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केला होता त्या जिल्ह्यामधील तालुक्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जातील. ब्लॉकमध्ये तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्या जिल्ह्यामध्ये जे काही तालुके आहेत त्या तालुक्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जातील. आता यापैकी तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे या लिस्टमधून. तर मी तालुका सिलेक्ट करून घेतोय. आता तुम्ही इथे पाहू शकताय तुम्ही तुमचा तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे.
आता यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता, इथे पंचायत जे देण्यात आलेलं आहे, तुमच्या तालुक्यामध्ये किती पंचायत आहेत त्या पंचायतची नावे इथे तुम्हाला दाखवली जाणार आहेत. आता इथे तुमच्या गावच्या नावावरती क्लिक न करता तुम्ही इकडल्या साईडला पाहू शकता, इकडे सुद्धा आपल्याला भरपूर ऑप्शन मिळत आहेत. तर आपल्याला आपलं जॉब कार्ड डबल नावाने आहे का, म्हणजे तुमच्या गावामध्ये एकाच व्यक्तीचे दोन दोन जॉब कार्ड हे किती जणांचे बनलेले आहेत हे पाहण्यासाठी इथे तुम्ही पाहू शकताय अलर्टचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे यामध्ये तुम्ही पाहू शकताय तिसऱ्या नंबरला इथे पाहून घ्या, job card with different number and same head of household name, म्हणजे same name different job card, म्हणजे जॉब कार्ड वेगवेगळे पण सेम नावाने जे आहेत, म्हणजेच एका व्यक्तीचे 2 जॉब कार्ड जे बनलेले आहेत ते पाहण्यासाठी सिम्पली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकताय तुमचा जो तालुका होता त्या तालुक्यामधील सर्व ग्रामपंचायतची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. आता याच्याच ग्रामपंचायतच्या समोरच तुम्ही इथे पाहू शकताय काही नंबर हे देण्यात आलेले आहेत अशा प्रकारे. आता इथून तुम्हाला तुमची कोणती ग्रामपंचायत आहे, तुमच्या गावचं नाव काय आहे ते या लिस्टमधून अशा प्रकारे पाहून घ्यायचं आहे. आता एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला सांगतोय, एखादी ग्रामपंचायत मी सिलेक्ट करतोय आणि तुम्ही पाहू शकताय ही ग्रामपंचायत मी सिलेक्ट करण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे इकडल्या साईडला तुम्ही पाहू शकताय या ग्रामपंचायतच्या समोरच जो नंबर देण्यात आलेला आहे त्या नंबरवरती क्लिक करतोय आणि तुम्हालासुद्धा ते पाहण्यासाठी या नंबरवरती तुमच्या ग्रामपंचायत समोर जो नंबर देण्यात आलेला आहे त्या नंबरवरती क्लिक करायचा आहे. आता त्या नंबरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमच्या गावामध्ये किती जणांचे दोन दोन जॉब कार्ड बनलेले आहेत त्यांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. हेड ऑफ हाऊसहोल्डमध्ये तुम्ही इथे पाहू शकताय, इथे तुम्ही पाहू शकताय एकाच व्यक्तीचे इथे दोन दोन नावं आहेत पण जॉब कार्ड नंबर तुम्ही इथे पाहू शकताय, इथे जॉब कार्ड नंबर हे वेगवेगळे आहेत, म्हणजेच हा एकच व्यक्ती आहे पण यांच्या नावाने 2 जॉब कार्ड हे बनलेले आहेत. अशा प्रकारे दुसरं एक व्यक्ती आहे त्याचेसुद्धा एक नाव आहे आणि इथे तुम्ही पाहू शकताय 2 जॉब कार्ड हे बनलेले आहेत. अजून एक व्यक्ती आहे, तुम्ही इथे पाहू शकता एकच व्यक्ती आहे आणि त्यांचेसुद्धा 2 जॉब कार्ड हे बनलेले आहेत. आता यामध्ये जर तुमचं नाव असेल आणि यामध्ये तुमचं चालू जॉब कार्ड कोणतं आहे हे जर पाहायचं असेल तर सिम्पली इथे रजिस्टर IDच्या खाली जो आपला जॉब कार्ड नंबर आहे, तुमचे 2 जे जॉब कार्ड नंबर दाखवणार आहे त्यापैकी 1 बाय 1 तुम्ही क्लिक करून पाहायचं आहे. तर मी एक्झाम्पलसाठी 1 नंबरचं जॉब कार्डवरती क्लिक करतोय. आता इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही जो पहिल्या नंबरचा जॉब कार्ड सिलेक्ट केला होता तो जॉब कार्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल आणि यामध्ये तुम्ही खाली पाहू शकता हजेऱ्यासुद्धा लावण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच हे जॉब कार्ड सध्या चालू आहे मित्रांनो. आता तुम्हाला अशा प्रकारे जर दाखवत असेल तर तुम्ही हा जॉब कार्ड नंबर यूज करणं गरजेचं आहे. आता दुसरं जॉब कार्ड मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. तुम्ही इथे पाहू शकताय. आता मी बॅक आल्याच्या नंतर हे सिम्पली 2 नंबरचं जो म्हणजे या एकाच व्यक्तीचं दुसरं जॉब कार्ड मी सिलेक्ट करतोय, यावरती क्लिक करतोय. आता यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचं दुसरं जॉब कार्ड हे दाखवलं जाईल. आता यामध्ये इथे तुम्ही पाहू शकताय इथे एकच नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमच्या जर घरामधून 3-4 व्यक्ती असतील आणि त्यात पहिल्या जॉब कार्डवरती जर त्यांचे नावं असतील तर तुम्हाला ते जॉब कार्ड कंटिन्यू करायचं आहे, हे जॉब कार्ड न यूज करता, कारण या जॉब कार्डवरती फक्त एकच नाव दाखवत आहे. अशा केसमध्ये तुम्हाला जे पहिलं आपण जॉब कार्ड बघितलेलं होतं ज्यामध्ये सर्वांचे नावे असणार आहेत तेच जॉब कार्ड तुम्हाला रोजगार हमीसाठी जॉबसाठी अप्लाय करताना तेच जॉब कार्ड देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या सर्वांची नावे तुम्हाला त्या जॉब कार्डवरती दिसणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमच्या गावातील एका व्यक्तीचे 2-2 जॉब कार्ड जर बनलेले असतील तर ते कुणाकुणाचे बनलेले आहेत हे तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.